चल रहा है तारकों का दल गगन में गीत गाता, चल रहा आकाश भी है शून्य में भ्रमता भ्रमाता. पाव के नीचे पड़ी अचला नहीं यह चंचला है, एक कण भी एक क्षण भी एक थल पर टिक न पाता. शक्तियां गति की तुझे सब और से घेरे हुए है, स्थान से अपने तुझे टलना पड़ेगा ही मुसाफिर. सांस चलती है तुझे चलना पड़ेगा ही मुसाफिर, सांस चलती है तुझे चलना पड़ेगा ही मुसाफिर.
चे गवेराच्या मोटरसायकल डायरीने जगभरातल्या अनेकांना भुरळ घातली. जगातल्या अनेक देशांमध्ये त्याचे फॉलोअर्सही होते. 15 वर्षापूर्वी असाच एक मोटरसायकलचा प्रवास काश्मीरमधल्या या रस्त्यांवर घडला आणि तो प्रवास म्हणजे पुण्यातल्या adhik kadam नावाच्या युवकाने केलेला होता. काय आहे तो प्रवास, या प्रवासात त्याला काय अनुभव आले, हे आपण या कार्यक्रमामध्ये जाणून घेणार आहोत.
Kasmir एक शुभ्र वास्तव लाल रक्तासकटचं. वयाच्या 19व्या वर्षी पुण्यात राज्यशास्त्र शिकणारा एक विद्यार्थी या प्रश्नाबद्दलच्या उत्सुकतेपोटी पुणे सोडतो आणि थेट काश्मीरमध्ये पोहोचतो. सन 1998 ते 2001 Kasmir जाणून घेत इथल्या गावागावात तो फिरतो.
98-99 का तकरीबन वाक़ा है कि जब मैं लोलाब की इस वादी से वरनव के इलाके से आ रहा था तो मैंने दो ये बंदे देखे बाइक पर. उन दिनों गोली का ज़माना था, गोली की तो खास चलती भी नहीं थी इधर. तो क्या देखा मैंने इनको देखा कोई पराई ही है तो बाइक पर चलते हैं और उधर किसी किसी से इंटरव्यू लेते थे.
adhik kadam आणि त्याची सहकारी भारती युनिसेफच्या सर्वेसाठी सर्वात संवेदनशील अशा कुपवारा जिल्ह्यात फिरत होते.
कुपवाडामधल्या सर्वेसाठी लोक 3.5, 3-3 लाख रुपये मागत होते. आम्ही हार्डली 11,000 रुपयामध्ये आम्ही तो 11,000 रुपयात आम्ही फक्त गाडीमध्ये पेट्रोल टाकलं.
एकट्या कुपवारा जिल्ह्यातच त्यांना आढळली 22,000हून अधिक अनाथ मुलं.
धुमसत्या बर्फाच्या या प्रदेशात त्यांच्याशी जोडल्या गेल्या इथल्या शुभ्रतेला रक्तरंजित बनवणाऱ्या शेकडो कहाण्या, सुन्न करणाऱ्या.
एक वेळ अशी होती ना, म्हणजे आम्ही जे 4-4 महिने 5-5 महिने राहायचो ना, त्या 5-5 महिन्यामध्ये लिटरली प्रत्येक दिवशी काही ना काहीतरी इन्सिडेंट बघायला मिळायचा, प्रत्येक दिवशी. म्हणजे असं समजा की मी 3-3 महिने, 3-3 महिने रडलेलो आहे. मी 3-3 महिने मी रडतच काढलेले आहेत. आणि रडायचं आणि रात्री प्रेयरला बसायचं, रडायचं, प्रेयरला बसायचं. त्या ह्याच्यामध्ये प्रत्येक स्ट्रेंथ यायची की नाही तुला थांबायचं, तुला काम करायचं, तू इथं थांब.
यातही इथल्या अनाथ मुलींची परिस्थिती अधिकच भीषण होती.
म्हणजे अशी स्टोरी होती की वडील आणि त्यांचे दोन चुलते, दोन्ही चुलते मिलिटंट होते, ते दोन्ही चुलते फायरिंगमध्ये मेले. वडील जे होते त्यांना सिक्युरिटी एजन्सीजनी त्यांना टॉर्चर केलं किंवा त्यांना काही प्रॉब्लेम झाला त्यांच्यामुळं, तर त्या आजारी पडून ते त्याच्यामध्ये ते मेले, वारले ते. आणि त्यांची आई या सगळ्या सिच्युएशनमध्ये त्यांची आई वेडी झाली. आता ती आई वेडी झाली तर ती आई कुठे माहितीच नाही आहे. तर तिन्ही मुली, त्या तीन बहिणी, तिन्ही बहिणी आमच्या घरी येऊन आम्हाला आमच्याकडे ठेवल्या त्यांनी, गावातल्या सरपंचांनी.
इथल्या अनाथ मुलींसाठी काही करावं असं त्यांनी ठरवलं. त्यांचा हेतू चांगला असला तरी परिस्थिती कठीण होती.
आम्ही ॲक्च्युली काही काही वेगळ्या 2-3 गावामध्ये जात होतो. त्या गावातनं जाऊन आम्ही परत येत होतो ॲक्च्युली. आणि ते परत येताना आम्हाला ते 11 मिलिटंटने आम्हाला पकडलं. त्यात भारतीय होते आणि त्यातल्या एका मिलिटंटनी माझ्या ह्या गुडघ्यावर त्यांनी जोरात हे मारलं, AK-47चं बट असते, त्यांनी जोरात मारलं. तर मी म्हणजे असं विव्हळलो. भारती मागणं बोलले की बोलायला लागले की नहीं भैया हम बॉम्बे से हैं, हम यहाँ पर ऐसे ऐसे काम करने के लिए आए, हम लेडीज़ के लिए यहाँ पर काम कर रहे, ऑर्फन्स के लिए काम कर रहे, विडोज के लिए काम कर रहे. तोपर्यंत म्हणजे एक जण एक आला एक मिलिटंट आणि वो बोला की बताइए आपका नाम क्या है. तो सांगितलं भारती है. मैं बोला कि मेरा नाम अधिक है. तो लेकिन तब तक मेरा आवाज़ निकल गया. फिर तो वो मिलिटंट उसने बोला कि आप जो काम के लिए निकले हो ना वो बहुत खुदा का काम है, आपको अल्लाह के बंदे हो, आपको जो मारेगा वो सच्चा मुसलमान नहीं होगा.
अशा एक दोन नाही, तब्बल 19 वेळा अधिकला अतिरेक्यांना सामोरं जावं लागलंय आणि अशा सगळ्या अनुभवांना सामोरं जाऊन उभं राहिलंय एक कार्य मानवतेला अधिक मोठं बनवणारं, बॉर्डरलेस वर्ल्ड फाउंडेशन. या संस्थेला बॉर्डरलेस हे नाव सुचलं कसं, याचाही प्रसंग संवेदनशील मनांना अंतर्मुख करणार आहे.
टिटवल म्हणून एक गाव आहे, त्या गावामध्ये आम्ही एकदा गेलो होतो. त्या गावामध्ये ज्या ज्या दिवशी गेलो त्या दिवशी लग्न चालू होतं. आणि लग्न कुठं होतं, लग्न पलीकडच्या गावात, दुल्हन पलीकडच्या गावामध्ये होतं आणि इकडच्या गावातील लोक एन्जॉय करत होते. त्यांनी टेंट लावला होता, सगळं करत होते, पण ते तिकडे जाऊ शकत नव्हते.
मला ते विचित्र वाटलं. मी त्यांना विचारलं, बाबा शादी है तो दुल्हन कहाँ है? उन्होंने कहा दुल्हन पार में है. तर मी म्हणलं अरे असं कसं काय आणि तुम्ही कसं? ते म्हणले नाही, वो हमारा चाचा की लडकी है. मी म्हटलं, अच्छा है. आणि ते एन्जॉय करत होते, सगळं करत होते. सहाव्या दिवशी त्याच गाव पलीकडच्या गावामध्ये 87 वर्षाचे गृहस्थ वारले. तर ते जनाजा जसं चालला होता ना, तर आणि तसं त्यांनी दफन केलं त्या जमिनीमध्ये, सेम टू सेम या गावामध्ये त्यांनी इथंच दफन केलं, कारण तो त्यांचा काय तो कोणता अंकल होता आणि त्यांनी तिथं प्रे केले, इथं त्यांनी प्रे केले. म्हणजे आनंदामध्ये ते लोक एकत्र आहेत, दुःखामध्ये ते एकत्र आहेत, फक्त जाऊ शकत नाहीत. म्हणजे फक्त सीमावर्ती भाग जे आहे, म्हणजे देशांनी काय केलं माहिती आहे का, देशांनी फक्त लोकांच्या समोर बॉर्डर टाकले, लोकांच्या हृदयामध्ये ते सरहद तयार नाही करू शकले, सीमावर्ती भाग किंवा बॉर्डर तयार नाही करू शकले. त्याच्यामुळे बॉर्डरलेस वर्ल्ड हे जे नाव जे आहे ना, बॉर्डरलेस वर्ल्ड ह्या संस्थेचं नाव जे आहे ना, हे आम्हाला तिथं त्या गावामध्ये आलं.
या संस्थेअंतर्गत चालवली जात आहेत काश्मीरमधल्या मुस्लिम आणि हिंदू अनाथ मुलींसाठी आनंदघरं. कुपवारा, अनंतनाग, बिरवा आणि बडगाममध्ये मुस्लिम मुलींसाठी बसेराय तबस्सुम, तर जम्मूमध्ये हिंदू मुलींसाठी फा. आपल्या अवतीभोवतीचं प्रत्येकाचं जग अस्थिर आहे, पण यांच्या भोवतीची अस्थिरता अधिक भीषण आहे. या भीषणतेत सुद्धा यांच्यासाठी आनंद वेचणारी ही आनंदघरं. It's so easy to choose sides in Kashmir and you can be a Muslim or a Hindu, but it's so hard to be a borderless.